अवैध सावकारी करणाऱ्या टिल्लू नामकाच्या घरावर जिल्हा निबंधक अधिकाऱ्याची धाड. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरात मागील कित्येक वर्षापासून अवैध सावकारकीचा व्यवसाय बोकाळला असल्याची चर्चा होती. अशातच आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी उमरखेड येथील टिल्लू नामक भाजीपाला व्यावसायिकाच्या घरावर यवतमाळ जिल्हा निबंधक पथकाकडून धाड टाकण्यात आली. या धाडीमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध सावकारीच्या संदर्भातील घबाड चौकशी पथकाच्या हाती लागली असून याबाबतीत अद्यापपर्यंत चौकशी सुरूच आहे. यावेळी चौकशी सुरू असलेल्या घरासमोर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. उमरखेड शहरात अवैध सावकारीच्या संदर्भात पडलेल्या धाडसत्रामुळे सावकारी करणाऱ्याचे धाबे दणाणले आहेत. यावेळी पोलीस उपनिरीक्षक विजय चव्हाण, जमादार मोहन चाटे हे उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश पिलवंड, उमरखेड, यवतमाळ.